पुण्यात एक महत्वाची बातमी येते. पुण्यामध्ये मित्रालाच मित्रानं पुरल्याची धक्कादायक माहिती आता समोर आलेली आहे. 23 जुलै रोजी राजगड तालुक्यामध्ये टॉवरवर चढून तारांची चोरी करताना बसवराज नावाचा तरुण हा मृत्युमुखी पडला होता. त्याच्या दोन मित्रांनी मृत तरुणाला तिथेच पुरल्याचं आता उघडकीस आलेलं आहे. बसवराज बेपत्ता असल्याची तक्रार त्याच्या कुटुंबानं दिली होती. त्यानंतर पोलिसांनी 20 दिवसांपासून तपासही केला होता. अखेर आरोपी रुपेश येनपुरे आणि सौरभ रेणुसे यांना पोलिसांनी अटक केली आहे.
हे का दादा? कॅमेरा
तर अतिशय धक्कादायक अशी बातमी आपण पाहतोय. मित्रांनीच आपल्या मित्राला पुरल्याची ही धक्कादायक घटना आता घडलेली आहे पुणे जिल्ह्यात.
बॅटरी एक बॅटरी दे. आहे का बॅटरी? हे का दादा? कॅमेरा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.